जुन्नरचे तहसीलदार रवींद्र सबनीस यांची नगर या ठिकाणी बदली झाली असून त्यांच्या जागेवर सुनील शेळके तहसीलदार म्हणून रुजू झाले आहेत. त्यांनी नुकताच तहसीलदार पदाचा पदभार स्वीकारला आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आशाताई बुचके, भाजपाच्या तालुका अध्यक्ष संतोष खैरे, जुन्नर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष अनिल मेहर आदी मान्यवरांनी शेळके यांचा सत्कार केला. यावेळी बोलताना भाजप नेत्या आशाताई बुचके आणि तहसीलदार सुनील शेळके काय म्हणालेत ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Junnar. आशाताई, जुन्नरच्या तहसीलदारपदी सुनील शेळके रुजू झाले आहेत. काय शुभेच्छा द्याल आणि त्यांच्याकडनं काय अपेक्षा व्यक्त कराल?
निश्चितपणाने सबनीस सर ज्या पद्धतीने दुधात साखर मिसळावी तसे राहिले आणि कुठलाही पक्षपातीपणा न करता त्यांनी जसं समतोल राखायचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि सगळ्यांना समाधान देण्याची प्रामाणिक भूमिका ठेवली, त्याच सर्व भूमिका या ठिकाणी आताच्या आपल्या शेळके साहेबा ठेवतील हा विश्वास आहे मला, त्यामध्ये तिळमात्र शंका नाही. आणि चांगलं काम आणि कार्य त्यांच्याकडून घडावं अशा शुभेच्छा देण्यासाठी मग माजी नगराध्यक्ष असतील, सरपंच असतील, गटनेते असतील, कारखान्याचे डायरेक्टर आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष असतील, सर्वच आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. आणि निश्चितपणाने भावी काळासाठी त्यांना लाख लाख शुभेच्छा, त्यांच्या हातून चांगलं कार्य घडावं ही शुभेच्छा आणि त्यांचं आरोग्य आयुष्य चांगलं व्हावं, चांगलं राहावं अशा देखील शुभेच्छा.
शेळके सर, राजकीय पुढाऱ्यांचे तुमचे संबंध चांगलेच राहतील. सर्वसामान्य माणसाला तुमच्याकडून न्याय कसा मिळेल?
सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने शासनाचे जे काही विविध धोरणं असतील, योजना असतील आणि म्हणजे हे एकदम तळागाळापासून सर्व शेतकरी, आदिवासी, कारण आज शेतीप्रधान तालुका आहे, पर्यटन तालुका आहे आणि आदिवासी बहुल तालुका असल्यामुळं की शासनाच्या योजना म्हणजे एकदम शेवटच्या टोकापर्यंत पोहोचवण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करतो.
सर, तहसील कचेरीमध्ये एजंटांचा सुळसुळाट आहे, त्यांचा बंदोबस्त कसा होईल?
मी आता ती माहिती घेऊन निश्चितच त्याचा पूर्ण बंदोबस्त करण्याचा मी आणि याच्यातनं आपल्याही काही सूचना असतील, आपल्या काही तक्रारी असतील, तुम्ही पण मला कळवत जा. शेवटी कॉर्डिनेशन, समन्वय राख, म्हणजे आमच्या पण काही ज्या चुका तुम्हाला दिसत असतील ते तुम्ही जर आम्हाला कळवलं तर त्यातल्या वेळ वेळोवेळी आम्ही त्याच्या दुरुस्त करू.
Thank you sir.
आम्ही सोडवलं परवा रात्री, रात्री आठ वाजता सोडवलं.
साहेबांना
घे घे
सबनीस साहेबांनी शिव्या दिली त्यांना.
हे आमच्याकडे दे. ओके.
सांगितलं का विषय साहेबांनी?
प्रश्न मार्गी लागेल नियमात.
हो, नियम जे असतील थांबा थांबा.
नाही, काय आलं सर त्याचं एक म्हणजे
ताई, काय विषय नेमका?
नाही नाही, काय झालंय की आपण भाऊचं तीन दिवसाचं उपोषण परवा सबनीस साहेबांनी आपण दोन दिवसापूर्वी सोडवलं रात्री आठ वाजता. त्याच्यामध्ये बी डी ओ होते, सबनीस साहेब होते, डिपार्टमेंट होतं, सगळेच होते. परंतु बहुतांशी एक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती डिपार्टमेंट सोडून त्या ठिकाणी राहिलेल्या प्रश्नांमध्ये महसूल पुढाकार घेईल आणि सबनीस साहेबांनी तसा शब्द दिला होता आणि ते कायद्याच्या चाकोरीत जे जे काही शक्य आहे ते सगळं करून दिलं जाईल असा विश्वास दिला होता.
महसूल निश्चित.
हो, काल बी साहेब पण आले होते, काल दौरा केला त्यांनी,
तो पूर्ण व्हावा.
सांगा ना मग.
स्थळपाणी अं, काल स्थळपाणी केली.
आता साहेब.
कुठलं गाव?
अं, पेमदरा, जुन्नर तालुक्याचं लास्ट बाउंड्रीचं गाव सर. त्या ठिकाणी आम्ही ठक्करबाप्पा योजनेअंतर्गत समाज मंदिर बांधकाम, त्याच्यानंतर पाण्याची टाकी, त्याच्यानंतर दफनभूमीचा विषय आणि आमच्या अं, जाण्यासाठी रस्ते त्या वस्तीवरती, या संदर्भात सामाजिक प्रयोजनासाठी मी चाळीस गुंठ जागा ही मागणी केलेली आहे सर, ती मुख्य कार्यकारी अधिकारी सिवनच्या नावाने.
हं.
तर त्या संदर्भात सर अ, तुम्ही मला एक अ, चांगलं मार्गदर्शन करून ती अ, मिळेल आणि मोजणी होईल हे लवकरात लवकर अ, मी विनंती.